सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. ज्येष्ठ लेखक प्राचार्य डॉक्टर जे के पवार लिखित अमृतमहोत्सवी भारत या ग्रंथाचं प्रकाशन नुकतंच पन्हाळ्यावर झालं. नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष पानिपतकार विश्वास पाटील यांच्या हस्ते ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. हा ग्रंथ समाजाच्या हिताचा असून समाजासाठी दिशादर्शक ठरेल असं विश्वास पाटील यांनी सांगितलं. भारत देशानं गेल्या पंच्याहत्तर वर्षात विविध क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय प्रगतीचा लेखाजोखा असलेल्या अमृतमहोत्सवी भारत हा ग्रंथ ज्येष्ठ लेखक अर्थायनकार प्राचार्य डॉक्टर जे के पवार यांनी लिहिलाय. या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा पन्हाळगडावर पार पडला. नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांच्या हस्ते आणि प्राचार्य डॉक्टर दिनकर पाटील यांच्या उपस्थितीत प्रकाशन सोहळा झाला. हा ग्रंथ विद्यार्थी, शिक्षक आणि प्रत्येक भारतीय माणसाला प्रेरणा देणारा ठरेल असं मत पानिपतकार विश्वास पाटील यांनी व्यक्त केलं. स्वतंत्र भारताच्या गेल्या पंच्याहत्तर वर्षातील आर्थिक, सामाजिक, कृषी, औद्योगिक, शैक्षणिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रातील वाटचालीचा आढावा या ग्रंथात घेतल्याचं डॉक्टर जे के पवार यांनी सांगितलं. यावेळी प्राध्यापक शंकर गायकवाड, प्राध्यापक S B Barge, V G Patil, Datta Gaikwad, Satish Kulkarni, Asha Jadhav Patil, Nandini Rankhambe, Kanchan Joshi, Anna Nalang, Kiran Mohite, Ajay Kadam, Jyoti Kadam, Shrikant Malankar, Arun Thanekar उपस्थित होते.